नागपूरमध्ये दिवसेंदिवस चोरी आणि घरफोडीच्या घटना वाढतच आहेत. मात्र आता नागपूर पोलिसांनी घरफोडी आणि गुन्हेगारी वृत्ती संपविण्याकरिता चांगलीच कंबर कसली आहे. नागपूरच्या वाठोडा परिसरात झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 4च्या पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 3,64,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जाणून घेऊया या कारवाईचा सविस्तर वृत्तांत. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवनाथ नगर प्लॉट क्रमांक 100 येथे 14 एप्रिलला दुपारी 1:30 ते 3 वाजेदरम्यान एका घरफोडीची घटना घडली. 65 वर्षीय फिर्यादी विठ्ठलराव रामकृष्ण डबरे हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे मुख्य दरवाजे कुलूप आणि सेंट्रल लॉक तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी बेडरूम मधील अलमारीतून 5 लाख रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 7,93,000 किमतीचा मुद्देमाल चोरलाय. फिर्यादीच्या तक्रारीवरून वाठोडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध भादवी कलम 305 आणि 331 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 4च्या पोलिसांनी तांत्रिक तपास आणि खात्रीशीर माहितीच्या आधारे तिघा आरोपींना ताब्यात घेतले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे ताजबाग येथे राहणारा 27 वर्षीय मोहम्मद जागीर मोहम्मद शाहिद, कळमना येथे राहणारा 22 वर्षीय शेख शोएब शेख मेहफूज, तर ताजबाग येथे राहणारा 22 वर्षीय शेन तन्वीर शेख इब्राहिम अशी आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडनं चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने आणि 1,25,000 रुपये रोख असा एकूण 3,64,000 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील कारवाईसाठी वाठोडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या कारवाईचे नेतृत्व पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, सहाय्यक पोलीस आयुक्त निसार तांबोळी, अप्पर पोलीस आयुक्त संजय पाटील आणि गुन्हे शाखा युनिटच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. तर पुढील तपास सुरू आहे.
नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिटने केलेल्या या यशस्वी कारवाईमुळे घरफोडीच्या गुन्ह्याला आळा बसण्यास मदत होईल. पोलिसांचा तपास पुढे काय उघडकीस आणतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.